सर्व आणि चांगलं वाटते, प्रसन्न वाटते सगळं सगळं पूजा वगैरे झाली तर.
अनुपर तिचे श्रोते पाहावे, श्रोते ग्रंथ वाचती, म्हणून न देव श्रम करावे, श्रम करावे बाळापुरी.
नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? मजेत असणार. सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. नमस्कार करा एक सर्वांना.
नमस्कार.
तर आज स्वयंपाकात काय दिसत आहे मला आज? भाकर एका इकडं, पोळी आहे,
भाकरी, आंबाडीची भाजी,
आंबाडीची भाजी आहे,
भाकरी, बेसन.
बेसन पण आहे.
हो.
हे कसं का आज विशेष सर्व?
आज गजानन महाराजाचं पारायण वाचलं ना, त्याची समाप्ती राधन.
कोणा? अच्छा, त्याची समाप्ती, त्याची तयार चालू आहे का?
हो.
म्हणजे गजानन महाराजाचं जे पारायण आहे, तर त्यातने अध्याय असतात, तर त्या अध्यायाचं जे असते 21व्या अध्यायाचं त्याच्या हिशोबाने त्याचा निवद असते ना?
हो, 21वा अध्याय. हो.
गजानन महाराजाला नैवेद्य असते
हो.
पारायणाचं, त्या हिशोबानं. तर मग इकडं पोळ्या पण आहे, आंबाडीची भाजी, बेसन, भाकर. आणि इकडं चालू आहे राधिकाची सर्व तयारी. काय करताय का आज?
आज पारायण कंप्लीट झालं तर त्याची पूजा वगैरे मांडली आणि 21वा अध्याय मांडला, म्हणजे वाचत आज.
अच्छा, 21वा अध्याय. आणि अच्छा, इकडे देवपूजा पण झालेली आहे सगळ्याची, नाही?
देवपूजा राहिली.
देवपूजा राहिली आहे तर करणार आहे थोडंसं. तर फुलं वाटले तर म्हटलं, मला वाटलं कर केलीस का, दिवे लावलेले. आणि हे काय काढलेलं आहे तू पाहत असेल व्हिडिओमध्ये, सांग इकडे सर्वांना.
नैवेद्य.
नैवेद्य कशाचा?
भाकर केलेली, आंबाडीची भाजी, बेसन, कांदा आणि कुरडई.
कांदा, कुरवडी. कुरवडी कसं का आज असते का?
नसते पण केली.
अच्छा, ठीक आहे. एखादा नैवेद्यातनी बऱ्याच वेळा काय होते, आपण जे आहे ते करतो, पण एखादा आयटम शिल्लक झाला, कमी जास्त झाला तर त्याला काही नसते होत. आणि इकडं मांडलेले तिनं पूजा कशाची?
गजानन महाराज समाप्ती.
गजानन महाराज पारायण अध्याय समाप्ती त्याचीच ना? का असते काय गजानन महाराजाचं?
म्हणजे श्रावण मास चालू होता ना एक महिना, त्याच्यामध्ये कंप्लीट केलं होतं, एक महिना वाचलं होतं पारायण.
श्रावण महिन्यात नाही.
पारायण तिनं कंप्लीट केलेलं आहे. आणि कंप्लीट म्हणजे पूर्ण झालं का?
एक अध्याय राहिला.
आणि एक राहिला का?
आज 21.
शेवटचा 21वा अध्याय.
पूजा वगैरे करायची, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा.
आणि मग आता वाचणार आहे का ते लगेच?
हां, प्रसाद राहिला भाजीचा.
प्रसाद काढला नाही का? नैवेद्य काढला ना?
राहायला करायचं.
हां, तर मग तो पण तर सर्वांना वाचून दाखवशील शेवटचा अध्याय थोडासा.
हो.
पूजा करते सर्व तुझ्या हिशोबाने जशी तू पूजा करतो. तर पाहिलं श्रावण महिन्यातनी पूर्ण तर ना एक महिना जे होतं पूर्ण कंटिन्यू ना 21 अध्याय श्रावण महिन्यात पूर्ण 21 अध्याय तिनं कंप्लीट केलेले आहे.
हो, कंटिन्यू.
आजचा शेवटचा अध्याय होता आणि जे पारायण होतं वाचायचं सकाळी रोज पूजा करणं नियमानं, तर तो समाप्त झालेला आहे. आणि शेवटचा आहे आज त्याचं, तर नैवेद्य काढलेला आहे आणि आता लगेच त्याचं चालू होणार आहे सर्व. तर अशा आहे गजानन महाराज पारायण समाप्ती.
हार पण राहिला करायचा.
कर दिवे लाव सर्व. तर एकदम चांगल्या प्रकारची पूजा वगैरे मांडलेली आहे. आणि असं जे धार्मिक असते सकाळी सकाळी चांगलं असतं केलेलं सर्व आणि चांगलं वाटते, प्रसन्न वाटते सकाळी सकाळी पूजा वगैरे झाली तर. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू चालूच असतात. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काय वाटते विशेष तर नक्की सांगायचं कमेंटमध्ये, आणि आपचे व्हिडिओ कसे वाटतात तर ते पण सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला आमचे जे रेग्युलरचे व्हिडिओ आहे डेली ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि हे आपण कुठून आणलं होतं?
हे शेगावर.
शेगावरून आणलं होतं, तेव्हाच आहे ते. वाच ते कशाचं पान आहे का?
कुठलं ते बेलाच पान.
बेलाचं? अरे वा,
बेलाच नाही,
पाच पाणी बेल आहे ना?
बेल नाही वाटते काय?
बेलच आहे का पाच पाणी? तर पाच पानाचं बेल आहे हे. विशेष ते बऱ्याच वेळा दिसत नाही पण हे आहे, बेलच आहे ते कंटिन्यू.
स्टार्ट.
हां, कर स्टार्ट.
श्री गणेशाय महात्माय अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री जगदंबाय नमः. श्री गुरुदेवताय नमः. आदिनंबो शारदा सरस्वती गणादिती पूजे प्रीती सर्वदेव ब्रह्मादिती ग्रंथ कळसा चढवावा. शक्तिसुते कृपा केली ज्ञान ग्रंथ हृदय भरले मोह माया नाशिवंती पदम भद्रज भावी लाविला नम्रता तू प्रसन्न हात दावी सर्व कृपा करावी जगदंबा माता धन्य करान्या त्या सेवे आनंद कंद कणादिशा स्वरूपी मिळावी अंशाचा परिशोत तेरवी शेगावात भक्त तारण्य माझी समाप्ती सव मिळावी अंशाचा तो परियोग शेगावात भक्तांचा तारण्य माझी समाधीस्थव गजानन एकावी सर्वांचे कथन अनुभव तेरा दाऊनी सांगावे तेना लगे मंदिराच्या कामावरी पळता पळता मजुरी हाती धरी भाग्य भाग्य म्हणून तीच थरी लाविल्या मजुरीला जय पुरता रजवीराबाई रामनवमीच्या यात्रेपात्री साक्षकार याचा तोची तोत भगा भावने शेगावी अंगाला होती पिसाच त्या खांत पडून त्याची योगे गुप्त कृपा शेगावात साच भक्ता माझी श्रपती हो काहीतरी मोठेपणा म्हणून त्या लावण्य लांबो डॉक्टरींना साक्षीदाना ख्रिश्चन असता मानवेर भूताळ भक्ती दिली अति जाणून के गजानन विजयी ग्रंथमान तसाच सांगू ते पुन्हा बंधू यांचे व्यवहार करे संतन करे व्यवस्थित पुढे म्हणून म्हणून त्यांचे वेचे दिले परिपूर्ण परिपूर्ण कृपेंचे हो दोन्ही ग्रंथांचे करीनी नमन नमन नम करावे पडताना पारायण फळ मिळेला एकाची जान दासगणू कृपे सांगत असे कृपाना अध्याय महात्माय महात्म गजानन दाविला भक्त भक्त महान याची कथिले सर्वत्व आनंदाचे सर्वांना कार्तिकवाशी एकादशीच पंढरीचा आता मार्गाचा कडून ग्रंथ पूर्णत्वाचे गजानने का अर्पिले अनुपर तिचे श्रोते पाहावे श्रोते ग्रंथ वाचती म्हणून न देव श्रम करावे बाळापुरी भक्तांचा गजानन महात्माय ग्रंथ साह्य करीना भक्ताप्रत भावने परी फळ लाभे फळ प्राप्त हे सांगावे कोणीची इति श्री गजानन महात्माय देशमध्याय गोडवा.
झालं. तर हे 11वा अध्याय होता.
21.
21वा, सॉरी सॉरी, 11 21वा अध्याय होता आणि हे सर्व पारायणच होतं. ते पारायण आज समाप्त झालेलं राधिकाचं आणि श्रावण महिनाही जवळ पूर्ण संपत आलेला आहे. कारण पोळा आणि 2च दिवस राहिलेले आहे, त्याच्या हिशोबाने सर्व झालेला कार्यक्रम. आणि गजानन महाराजाची लगेच आरती घेणार आहे ते आणि सर्व जो प्रसाद आहे सर्वांना देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
समर्थ श्री गजानन.
तोपर्यंत एकदा सर्वांना गण गण गणात भोवते. तर चला, भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा इकडे सर्वांना.
आरती राहिला.
हां, आरती होईल थोड्या वेळात. आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे.
हो.
तर आरतीचा पुढच्या वेळेस एखाद्या पण आपण आरतीमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत बाय बाय.